अर्जुन अभिमान या गोष्टीसाठी आहे की आपण सर्वजण जे इकडे आहोत, आपलं नाव हे इतिहासामध्ये लिहिलं जाणार आहे. आणि त्याला कारण असं आहे की एका बाजूला हुकुमशाही, दुसऱ्या बाजूला लोकशाही टिकवण्याच्यासाठी आपण सर्वजण साक्षीदार होण्यासाठी आपण या निमित्ताने उपस्थित राहिलेलो. आणि बघा काय योगायोग आहे, आदित्यजी आता सांगत होते की एक काळ असा होता की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची इकडे एक मोठी सभा झाली होती. त्यानंतर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची सभा झाली होती आणि आज त्यांची तिसरी पिढी इकडे आलेली आहे. परंतु आणि ज्या ज्यावेळी ठाकरे इकडे आलेले आहेत त्या त्यावेळी इकडनं ते जे असलेले आणि त्यांच्या भाषणानंतर रिझल्ट हे 100% लागलेलं आहे. आणि म्हणून आदित्यजी या निमित्ताने आलेले आहेत. मी आदरणीय पवार साहेबांचा यासाठी एक तरुण सहकारी म्हणून ऋणी आहे की साहेब, आपण जो हा संघर्ष घेऊन चाललेला आहात, हा संघर्ष हे येणाऱ्या पिढीसाठी आहे. एक पिढी तुम्ही घडवण्याचं काम केलं, आज तुमच्याच नेतृत्वाखाली आज आमच्यासारखे असंख्य आणि विशेषतः आदित्य ठाकरे साहेब सारखे असंख्य लोक हे जी जिद्द घेऊन जे उतरलेले आहेत, आम्ही आपल्याला शपथ घेऊन सांगू इच्छितो की या गद्दारांना आम्ही गाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि डॉक्टर अमोल कोल्हे सारख्या एक तरुण सहकारी आपण या पुढच्या काळामध्ये निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. देशमुखजी, तुम्ही बोलताना बोललात की या इकडे स्थानिक विषय बोललात, पण त्याचा समाचार 4 महिन्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे. पण जरा थोडा तुम्ही चुकलात, जरा तुम्ही जर त्यावेळी त्यांना थोडा जरा साथ दिली नसती, साथ म्हणजे राहिला नसता तर आज कार्यक्रमच झाला नसता. असो, पण आता पुढच्या काळामध्ये ही महाविकास आघाडी ही पूर्ण ताकदीने आपल्याला लोकांच्या समोर घेऊन जाण्याचं काम आपल्याला या निमित्ताने करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या नेत्यांनाही गवाही या निमित्ताने देऊ इच्छितो की आज पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये असंख्य विखुरण्याचं काम करण्याची भूमिका काही लोकांनी घेतलं आणि काही लोक यांनी जी गद्दारी करण्याची भूमिका आपल्या स्वार्थासाठी घेतली आणि विशेषतः एक वातावरण निर्मिती करून घेऊन अशा काळामध्ये आपल्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीवरती खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. ते वचपा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे अभिवचन घेऊन आपण या निमित्ताने जाऊया. एवढीच या निमित्ताने आपल्याला सर्वांच्या वतीने नेत्यांना गवाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.